शासन आपल्या दारी सातबारा घरपोच तसेच तुम्ही घरबसल्या सातबारा मिळवा यासह अनेक घोषणा महसूल प्रशासन सतत करते. त्याची अंमलबजावणी किती होते की नाही याकडे कोणीही पाहतसुद्धा नाही. शासन शेतकऱ्याप्रती एवढे संवेदनशील असेल तर एका शेतकऱ्याला पाऊलवाट मिळावी यासाठी त्या शेतकऱ्याला आत्मदहनासारखा टोकाचे पाऊल का उचलावे लागते, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. शेतकरी न्याय मागत असेल तर वाट नसल्याने त्याची शेती पडक पडण्याची वेळ येत असेल तर शेतकऱ्यासमोर दुसरा काय पर्याय शिल्लक राहतो, असेच म्हणण्याची पाळी शेतकऱ्यावर आली आहे. अंबेजोगाई तालुक्यातील पट्टीवडगाव गावचा प्रवीण महादेव पितळे या शेतकऱ्याने बीडचे जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात काय म्हटले आहे ते पहा. माझी जमीन पट्टीवडगाव शिवारात गट नंबर चारशे चारमध्ये आहे. माझ्या शेतालगतच्या शेतकऱ्यांनी पाऊल वाटेवर वहिती केल्याने माझी जमीन वाट नसल्यामुळे पडक पडली आहे. त्यामुळे फेब्रुवारी बावीसला तहसीलदार अंबेजोगाई यांना वाट मोकळी करून देण्यासाठी लेखी अर्ज दिला. एप्रिल महिन्यात मंडळ अधिकारी यांनी पंचनामा केला. तहसीलदार यांनी भूमी अभिलेख कार्यालयाला निर्देश दिले. त्यानुसार भूमी अभिलेख कार्यालयाने हद्दीच्या खुणा केला. त्यानंतर तहसीलदार यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. पंचनाम्यामध्ये गट नंबर चारशे एक ते चारशे तीनमध्ये तळेगाव पाऊल रस्ता एक किलोमीटर असल्याचा उल्लेख आहे. सप्टेंबर तेवीसमध्ये आदेश काढण्यात आला की सर्वे नंबर बांधाचा वापर करा असा आदेश दिला. मागणी संदर्भात आदेश मान्य नसल्याने शेतकऱ्याने उपजिल्हाधिकारी यांच्याकडे अपील केले. मात्र तिथेही न्याय मिळण्याची शक्यता कमीच दिसल्याने आपल्या शेतात जायला पाऊलवाट रस्ता मिळत नसल्याने अर्जदार प्रवीण पितळे यांनी लेखी अर्जाद्वारे बीडच्या जिल्हाधिकारी यांना तीस एप्रिलपर्यंत मागणी संदर्भात न्याय मिळाला नाही तर आपण बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येत्या एक मे रोजी महाराष्ट्र दिनी आत्मदहन करण्याचा त्यांनी इशारा दिला आहे. मात्र तत्पूर्वी आत्मदहनापासून अडवण्याचा प्रयत्न केला तर आपण कुठेही आत्मदहन करू असाही गर्भित इशारा या शेतकऱ्याने निवेदनाद्वारे दिला आहे. महसूल प्रशासन आता या संदर्भात काय भूमिका घेते जनतेचे याकडे लक्ष लागून राहिले आहे. मात्र बीडचे जिल्हाधिकारी असो, उपजिल्हाधिकारी तथा तहसीलदार यांनी अशा संवेदनशील प्रकरणामध्ये तातडीने भूमिका घेणे, निर्णय घेणे अपेक्षित आहे, जेणेकरून या शेतकऱ्याला आपली शेती पडक पडली आहे, ते जर वाट मिळाली नाही तर ती शेती तशीच गेली दोन तीन वर्षापासून पडक पडली आहे, इतर त्या जमिनीवर कोणी कब्जा करू शकतो. यामुळे आता नाईलाज म्हणून या शेतकऱ्याने आत्मदहनासारखा टोकाचा पाऊल उचलला आहे. जिल्हाधिकारी साहेब, उघड्या डोळे बघा नीट आणि शेतकऱ्याला न्याय द्या, एवढीच या भागातील शेतकरी जिल्हाधिकारी यांना विनंती करत आहेत. बघूया जिल्हाधिकारी या संदर्भात काय भूमिका घेतात की डोळे झाक करतात, हे येणारा काळच ठरवेल.
नमस्कार, मी प्रवीण महादेव पितळे, राहणार पटोळा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथील रहिवा रहिवासी आहे. मी एक मे दोन हजार पंचवीस रोजी जि- जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे आत्मदहन करणार आहे. आत्मदहन करण्याचं कारण असं आहे की मी दोन हजार बावीसपासून पट्टीवडगाव तळेगाव र- अतिक्रमित रस्ता काढून द्यासाठी तहसील कार्यालय, उपजिल्हाधिकारी कार्यालय इथे वारंवार अर्ज करूनही माझ्या अर्जाची कोणीही दखल घेत नाही. म- माननीय तहसीलदार साहेब वीस जून दोन हजार तेवीस रोजी आले, पंचनामात सांगितलं एक किलोमीटर वाट आहे, हेरिंगला बोलवले. हेरिंगला बोलवल्यानंतर कुठं घोडे नसले मला माहीत नाही. अं, सांगितलं अंशतः मंजूर आहे. अंशतः मंजूर म्हणजे काय? आमच्या कोपराला गुळ लावून तुम्ही मोठ्या शेतकऱ्याच्या साईडनं बोलतात का? आम्ही त्या त्यांच्या विरोधात अ, जे उपजिल्हाधिकारी इथे आर- दाखल केली फाईल, तिथे एक एक वर्षभर आम्हाला खेळवलं आणि सांगितलं की अ, हे आमच्या हातातलं नाही, तुम्ही वरिष्ठ कर तक्रार करा. वरिष्ठ म्हणजे कुठं जायचं? आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांना कुठं जायचं? हे प्रशासन, महसूल प्रशासन कुठल्याही शेतकऱ्याच्या कामाचं नाही, हे फक्त मोठ्या शेतकऱ्याच्याच कामाचं आहे. त्यासाठी मी एक मे दोन हजार पंचवीस रोजी अ, महाराष्ट्र दिन दिवशी अ, पालकमंत्र्यांसमोर आत्मदहन करणार आहे. माझ्या जीवाला जर काही झालं, सर्वस्वी जबाबदार तहसीलदार, उप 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 अधिकारी आणि जिल्हा अधिकारी आणि स्वतः पालकमंत्री असतील.